हिंगोली जिल्ह्यात वातावरणीय बदलामुळे तूर पिकाचे नुकसान, शेतकरी हवालदिल. हिंगोली जिल्ह्यात दरवर्षी तूर पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते. अनेक शेतकऱ्यांकडे सिंचनाची सोय नाही. अवकाळी पाऊस किंवा परतीचा पाऊस पडला तर कमी पाण्यात तूर पीक चांगले येते. परंतु यावर्षी वातावरणात झालेला बदल आणि अवकाळी पावसामुळे शेतातील तुरीच्या पिकांवर विविध रोगांचा प्रादुर्भाव झाला आहे. शेतकऱ्यांनी महागड्या औषधांची फवारणी करूनही त्याचा काही परिणाम तूर पिकांवर झाला नाही. यामुळे शेतात तूर पिकाला शेंगांचे प्रमाणात कमी असल्याने शेतीचा खर्च सुद्धा निघत नाही आणि तुरीच्या उत्पादनात मोठी घट झाली आहे. त्यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे. सरकारने शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी शेतकरी करीत आहे.
होती त्याच्यामध्ये. आ, यंदा म्हणजे सगळं हेच गेलं, विघीनच पडलं. तूर आली भारी, चार पाच पोते तुरी होत होत्या, पण ती तो रोगान चकत गेलं, काहीच नाही राहिलं. आणि रोह्यानं खाल्ली रोज रोज राखून राहून शेतात. आता कसं घडावं, काय घडलं नाही ना. चार खेप तर फवारणी केली. मग आता काय इलाज करावा? आम्हाला काही मदत करायला पाहिजेत, आपल्याला काही मिळायला पाहिजेत. अहो, वसूल तरी काय व्हायला पाहिजेत नाही. अहो, पाच पन्नास हजाराच्या तुरी होत होत्या, दहा हजार जर भाव असता तर. हा, आता काहीच नाही म्हणल्यावर काय करावं त्यानं? काय फाशी घ्यावं का जीव द्यावं त्यानं? शेतकऱ्याला मरायची वेळ आली ना. हा, लय.
एकर शेती आहे. माझं नाव वामन किसन मेहकरे. तूर हे दोन एकर, दोन एकरात दीड पोत तुरी झाल्या. या पा अवकाळी पाण्यानं सर्व माल गळून गेलेला आहे. त्याच्यामुळं आमचं आता फक्त हे कुटार शिल्लक राहिलेलं आहे. सोयाबीनचं बी तसंच झालं. सोयाबीन आम्हाला दरवर्षी सहा सात पोते होते, यावर्षी आम्हाला दोन पोते, तीन पोते सोयाबीन झालेली आहे. त्याच्यामुळं आम्हाला शेती करणं फार कठीण झालेलं आहे. आणि उदरनिर्वाह कसा करायचा ह्योच प्रश्न आमच्या समोर पडलेला आहे. तरी तुमच्याकडे काहीही दखल न घेता आमचं कर्ज, कर्जापायी आम्हाला आमच्या शेती विकायच्या काम पडायला लागलं. काही लोकांकडून कर्ज काढलेलं आहे, ते फेडण्यासाठी काही शेतकरी आमची आत्महत्या करायला लागलेत. याची दखल घ्यावं आणि पीक विमा, कर्जमाफी ही आम्हाला द्या देण्यात यावं.
पेरलेली आहे, तिच्या समधी चोरून गेली, आणखीन काही कापली नाही, तशीच शेळ्यावर चारायलो. शिवरात्री सुरुवातीला समजा चोरून गेली, शेंग नाही राहिली तिला, काहीच नाही राहिलं. पाहिले त्याला अर्ध पोतं, एक पोतं, दोन पोते व्हायला लागले. तर खर्च जास्त याला, कुटारवर राहिलं फक्त.
Loknayak news.